मित्र हो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो बोल की भावा या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागलीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण महत्त्वाच्या विषयावरती आपलं चॅनल नेहमीच अपडेटमध्ये राहतं. <clears throat> तर मित्र, आतापर्यंत आपण संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील प्रत्येक अपडेटवरती व्हिडिओ बनवत राहिलो आणि आता सगळ्यात महत्त्वाचे अपडेट आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय मी आज तुम्हाला सांगणार आहे. कदाचित या विषयावरती अजून तरी शिक्कामोर्तब झालेला नसेल किंवा ऑफिशियली त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलेला नसेल, पण येत्या दोन दिवसात यावरती शिक्कामोर्तब होण्याची दाट शक्यता आहे. संतोष देशमुख प्रकरण जे संपूर्ण महाराष्ट्रात गाजलं, कारण त्या प्रकरणाचा विषयच तसा होता. संतोष देशमुख यांची झालेली निर्घृण हत्या, त्याच्यामध्ये संतोष देशमुख यांच्यावरती झालेले असंख्य वार, ज्याच्यामधून अनेक पॉलिटिकली लोकांचं कनेक्शन त्याच्या भोवती गुंडाळलं गेलं. बीडमधील गुन्हेगारी असेल, बीडमधील मोठमोठे वाळू माफिया, भूमाफिया किंवा असे जे काही माफिया असतील त्या सगळ्यांची पाळंमुळं शोधण्यासाठी एका सिंगम ऑफिसरची त्या ठिकाणी नेमणूक करण्यात आली. नवनीत कवत हे तिथले नवीन अधीक्षक म्हणून बीडचे त्या ठिकाणी नेमण्यात आले आणि या सगळ्यातून आता अशी वेळ आलेली आहे की बीडमधली गुन्हेगारी ही थोड्याच दिवसामध्ये संपुष्टात येण्याच्या मार्गावरती. कारण बीडचे अधीक्षक जे आता झालेले आहेत नवनीत कवत सर, हे खूप स्ट्रिक्ट आणि खूप वेगळ्या एका विचारसरणीचे आहेत. त्याच्यामुळं त्यांनी हा विषय व्यवस्थित सगळ्यांसमोर हँडल करण्याचा एक प्रण केलेला आहे. पण मित्रांनो, आजचा विषय कुठला महत्त्वाचा आहे हे तुम्हाला सांगायचं आहे मला, कारण धनंजय मुंडे यांच्या भोवती सध्या या सगळ्या प्रकरणाची सुई येते. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यामध्ये अनेक गोष्टी ह्या आतून एक आहेत. म्हणजे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या कंपन्या सुद्धा आहेत असे म्हटलं जाते. बऱ्याच ठिकाणी प्रॉपर्टीज आहेत ज्या दोघांच्या नावावरती आहेत आणि यातला मेन आरोपी हे वाल्मिक कराड आहेत. त्याच्यामुळे वाल्मिक कराड यांच्याविषयी ज्या जी पण काही माहिती पोलिसांपर्यंत पोहोचते किंवा वाल्मिक कराडांविषयी जी पण काही नवनीत कवत यांच्या सरांमार्फत जे काही निरीक्षण त्यांनी दोन दिवसात केलं, त्याच्यामध्ये पहिल्यांदाच त्यांनी परळीपासूनच सुरुवात केली आणि या सगळ्या गोष्टींमधून वाल्मिक कराडांचा या घटनेशी, <clears throat> संतोष देशमुख यांच्या खुनाशी कुठेतरी संबंध आहे हे समजून घेण्यात सध्या पोलीस डिपार्टमेंट तरी यशस्वी ठरलेले आहे. पण या सगळ्याचा विचार आणि या सगळ्याचा विषय हा धनंजय मुंडे यांच्या एकूणच म्हणजे धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाशी याचा विषय वाढण्यात येत आहे. कारण मागच्या वेळेस धनंजय मुंडे कृषी मंत्री होते, परंतु आता त्यांना ते कृषी मंत्री खातं दिलेलं नाही. आत्ताचं जे खातं आहे ते वेगळं खातं आहे. आता त्यांच्याकडे जे खातं आहे ते हे नागरी अन्न नागरी पुरवठा वगैरे असलं खातं आहे. त्याच्यामुळे धनंजय मुंडेंचं तिथंच डिमोशन करण्यात आलेलं आहे. खरं तर एक वजनदार खातं त्यांच्याकडे गेलं असतं, परंतु वजनदार खातं त्यांना न देता त्यांचं डिमोशन करण्याचा पद्धतशीर प्रयत्न हा मंत्रिमंडळातून झालेला आहे.
आता राहिलं ते पालकमंत्रीपद, पण पालकमंत्रीपद सुद्धा देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवार या दोघांपैकी दो एकाकडे ते देण्यात येणार आहे असंही म्हटलं जात आहे. कारण पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे असतील, धनंजय मुंडे हे कॅबिनेट मिनिस्टर आहेत, त्याचबरोबर ते विधानसभेचे आमदार आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडे जाईल असं ठरलं होतं. परंतु तसा विषय न होता सध्या धनंजय मुंडेंच्या ऐवजी तिथं पालकमंत्री हे द गो आपले देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवार असे दोघांपैकी कोणीतरी असेल असं म्हटलं जातंय. कारण तिथली गुन्हेगारी कंट्रोलमध्ये आणण्यासाठी आणि तो बिहारचं स्वरूप जे प्राप्त झाले ते कुठेतरी कंट्रोलमध्ये आणण्यासाठी हा निर्णय यांना घ्यावा लागतोय. पण धनंजय मुंडेंचा आणि वाल्मिक कराडांचा जो काही एकत्रित संबंध असलेल्या काही कंपन्या आहेत, त्यांच्या काही प्रॉपर्टीज आहेत जिथं दोघांचे एकत्र संबंध आहेत आणि संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाचा थेट संबंध म्हणजे सुदर्शन घुले, प्रवीण विष्णू चाटे किंवा ही जी मंडळी आहेत, ही मंडळी यातला मेन गुन्हेगार नाहीत किंवा मेन याच्यातला मास्टर माइंड हे नाहीत, तर मास्टर माइंड वेगळाच आहे आणि जो अजित पवारांना सुद्धा माहिती आहे तो देवेंद्र फडणवीसांना सुद्धा माहिती आहे. अजित पवारांनी सुद्धा सांगितलं की यातल्या मास्टर माइंडला शिक्षा होणारच, मग मला काहीही कितीही किंमत मोजायला लागली तरी चालेल. किंमत मोजायला लागली तर चालेल म्हणजे नक्की काय करावं लागेल यांना? यांना माहिती आहे आपल्या पक्षाचं तिथं बेमाप नुकसान होणार आहे. कारण हा सगळा जो दीड लाख दोन लाखाचं जे मतदान मिळालेलं आहे ते सगळं यांच्या मधल्या फळीमुळं मिळालेलं आहे. पण त्या मतदानापेक्षा मी जर आत्ता कारवाई यांच्यावरती केली नाही तर सध्या माझ्याविषयी खूप काही संभ्रम महाराष्ट्रामध्ये पसरला जाईल. म्हणून धनंजय मुंडेंचं आणि वाल्मिक कराडांचं जे कनेक्शन आहे त्या कनेक्शनचा धनंजय मुंडेंच्या मंत्रिमंडळाशी जर संबंध आला तर धनंजय मुंडेंचा राजीनामा या त्या दोन दिवसांमध्ये लिहून घ्या तुम्ही. तो लिहून तयार आहे, फक्त काही गोष्टींसाठी थांबलेला गेलेला आहे. म्हणजे धनंजय मुंडेंचा राजीनामा होणार का, तर तो शंभर टक्के होणार. कारण तिथलीच्या प्रकरणाची चौकशी ही पुन्हा तेच सांगतोय की वाल्मिक कराडांमार्फत धनंजय मुंडेंकडे येणार आहे, कारण ते दोघे बऱ्याच गोष्टींमध्ये ते भागीदार आहेत. आणि मग जर वाल्मिक कराड त्याच्यात दोषी आढळत असतील तर त्यांच्यासोबत ज्यांनी कनेक्शन आहे, ज्यांचा जवळचा माणूस आहे, त्या धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळावरती राहण्याचा काय अधिकार आहे? किंवा नैतिक अधिकार नाहीच आहे, पण नैतिक अधिकारापेक्षा सुद्धा बीजेपी हा पक्ष देशातला एक नंबरचा पक्ष आहे आणि बीजेपीचे सध्याचे मुख्यमंत्री महाराष्ट्रातले देवेंद्र फडणवीस आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना याच्यात कुठेतरी समजून घ्यावं लाग समजून घेणं गरजेचं आहे की या ठिकाणी जे पण काय होईल त्याला सामोरं जावं लागेल आणि पुढच्या निवडणुकीवर त्याचा परिणाम होऊ शकतो. त्याच्यामुळं धनंजय मुंडेंना पाठीशी न घालता त्यांचा राजीनामा घ्या, तुर्तास तर राजीनामा घ्या, प्रकरण निवडू द्या आणि निवळल्यानंतर पुढे काय करता आलं तर बघा. पण एक मात्र झालं, धनंजय मुंडेंच्या मंत्रिमंडळाला जे ग्रहण लागलं ते आता इतकं भडक झालेलं आहे की ज्याच्यामुळं धनंजय मुंडेंचं मंत्रिमंडळ मंत्रिमंडळातलं स्थान त्यांचं हे जे, कारण एकीकडं मग ते खातं डायरेक्टली छगन भुजबळ यांना देण्यात येईल असंही होऊ शकतं. त्याच्यामुळं धनंजय मुंडेंचा राजीनामा एवढ्या दोन दिवसात होईल असं वाटतंय किंवा होईलच असं शंभर टक्के न सांगता सुद्धा ऐंशी टक्के मी सांगतो की दोन दिवसामध्ये त्यांचा राजीनामा होण्याची दाट शक्यता आहे. तुमची काय मत आहे, तुमचं काय म्हणणं आहे, तुम्हाला काय वाटतं, असं होऊ शकतं किंवा धनंजय मुंडे राजीनामा देणारच नाही, ते त्याच्यावरती तटून राहतील, महाराष्ट्रातली काय परिस्थिती होईल यावरती तुमची मतं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.